नशीब खरंच चांगलं होतं, नाहीतर दलदलीत गेली असतीस तर तू भेटली पण नसतीस म्हणत.
<laughs> नाही ॲक्च्युली
चेतन आधीच बघा ओला आहे का पुढे. ऐकलंस का?
काय आहे बघ, आता इथे पण ओला हे बघ, कोणीच नाही. सो मित्रांनो, आपण आता जात आहोत या जेटीतून आणि पॅगोडाला जातोय आपण. त्या साईडला जायला जेटी लागते, कारण नंतर फिरून पूर्ण जावं लागतं. ती खूप मोठी जेटी आहे, त्याच्यात गाड्या वगैरे जास्ती जातात आणि ही लहान आहे. सो आपण बहुतेक मोठ्या जेटीतून जातोय. दीक्षू कसं वाटतंय?
मस्त. मला भीती वाटते जराशी
दीक्षू घाबरते आहे.
एकदम.
आता इथे आलो तर तुम्हाला तो किस्सा सांगतो की गेल्या वेळेला आम्ही इथे आलेलो आणि आमची बाईक तिकडे पुढे उभी होती आणि इथे चिखल जरा जास्ती होता, तर दीक्षू उतरली आणि जरा घसरली आणि साईडलाच तिकडे दलदल होतं. तर मी पण तिने पकडलेलं मला थोडक्यासाठी, बट आपला बाप्पा आहेत, नो टेन्शन.
हो, मी दलदलीत जाणार होते. हे तिकीट आतमध्येच,
उतरावं लागेल वाटतं डबल सीट.
तिकीट आतमध्येच देणार आहेत का?
हो.
हा, उतरू मी?
उतर.
हे बघ, इथे दलदल होती आणि तेव्हा हे नव्हतं. चेतन विचार एकदा.
सो फायनली आपण आलेलो आहे जेटीत. ही बघा समोरची, आपण इथून आलेलो आणि आता आपल्याला तिकडे जायचं आहे. तिथे बसायला पण मस्त जागा आहे इथं. आणि ही दिक्षू. इथे खाली इंजिन आहे, इथे बसायला पण मस्त आहे इथे. दिक्षू एकदम रिलॅक्स आहे. या साईडला आहे ना, या साईडला दोघं पण उभे राहू तिकडे. तिकडे चल, तिकडे. इथे इथे खाली पंखा आपल्या बोटीचा. बहुतेक आपण टर्न मारतोय आता. तरी पण पब्लिक येते आहे थोडीफार. तुम्ही बघू शकतात गर्दी असते भरपूर. दीक्षू कंटाळलीस? ॲक्च्युली भरपूर वेळ झाला आम्ही इथेच उभा आहे, जवळजवळ 15 ते 20 मिनटं झाली.
पाऊस पडला की अजून भीती वाटते.
तुम्ही आवाज ऐकू शकतात इंजिनचा केवढा आहे. आपली बोट आता निघाली आहे.
सो तिकडे पॅगोडा आहे. आपली इथे समोर लागणार आहे बोट.
तर आपण आता फायनली पोहोचलोय आपलं स्टॉपला. सगळे हळूहळू बाहेर जातील. पहिला टू व्हीलर जातील, मग पब्लिक जाईल. हे मासेमारांच्या पण बोट आहेत. तर आता हळूहळू बाईक पण बाहेर जात आहेत. चेतन थांबताय. सो आपण आलो आहोत गोराई बीचला.
चालेल.
तर आपण फायनली आलो आहोत गोराईला आणि इथे आपले सगळे मच्छीमार दादा आहेत आणि आपल्याला आता इथून आपल्याला जायचं आहे आतमध्ये.
हे दाखव.
तर आपण हळूहळू जाऊया. आणि ही मासेमारी दादा आहेत, त्यांची बोट आहे. केवढे मोठे मोठे बॉल्स आहेत ना चेतन ते. सो आपण आता आरामातच जाऊया कारण पुढे बरेच गर्दी आहे बघ चेतन.
बस तोपर्यंत जाऊ आपण.
हां, आपण आता आलो आहोत इथे.
आता पुढे जाऊया.
तिकीट त्यांना पे करायचं असतं पर पर्सन. वेटिंगमध्ये आहोत आपण. आम्ही बऱ्याच वेळाने आलो आहे इथे, त्यामुळे आम्हाला नक्की माहिती नाही आहे की आता सध्या किती आहे तिकीट वगैरे काय, तर आपण ते बघूया. फायनली तिकीट घेतलं आहे आणि चेक इन केलं आहे गोराईला. आणि आता इथे पण अशा ऑटो असतात, जर तुम्हाला जायचं असेल. इथे बीच पण आहे, पॅगोडा पण आहे. आणि आपण हे <coughs> डोंगर आहे तिथे कुठे काय आहे ते मनोरी हे आहे ना, तर तिथे पण आहे, तर तुम्ही तिकडेही जाऊ शकता.
सावकाश. आणि इथे खूपच छान वाटतं, म्हणजे इथे वातावरणच एवढं छान आहे. आम्ही पहिला एकदम लवकर यायचो, मी, माझी वहिनी, दादा, चेतन, आम्ही मला वाटतं बरेच वेळा आलेलो आहे. सकाळ सकाळच यायचो आणि एवढं मस्त वाटायचं ना.
पावसात मस्त, पावसात.
हा, पावसात खूप छान वाटतं. आणि आम्ही एकदा अजगर बघितलेला ना, मोठा होता, काहीतरीच मोठा होता आणि अडकला होता. आम्ही आता बघू आता चेतन कुठे नेतोय मला. आलोय तर गोराईलाच, पण आता नाही जातोय कुठे ते नक्की नाहीये, कारण इथे फिरण्यासारखं भरपूर आहे. तर आम्ही आलो आहोत गोराई बीचला. आपण आता बघूया, आता आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे एका छोट्या गल्लीत ना. छोटी गल्ली आहे ना रे चेतन, ती गल्ली शोधतोय. आपण बरेच टाइमने आलोय. आता पुढे आहे मला वाटतं.
हा, ही बघा, ही लेफ्ट.
आपण आलोय जवळ, तुम्हाला कळलंच असेल. आपण गोराई बीचला आलोय. पाम बीच ना हा? कुठला बीच आहे हा? गोराई पाम बीच ना चेतन? ए काय
काय ती वरती आहे.
गॉड्स. चलो रिटर्न. पाणी बघा इथपर्यंत आहे. नको नको चेतन, रिटर्न.
ही बघ, इथे एवढं हे काय नाही.
नको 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 नको, खाली नको, पाणी इथपर्यंत आलंय.
ते बघ तो. गाडी मागे लावूया अशी.
नको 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 नको, पाठी घे, मी उतरू.
अरे युटर्न तिकडून मारतो.
नको, मी उतरू का?
अरे तिकडून युटर्न मारावं लागेल, असं इथून कसं पाठी कसं मारणार?
नको नको, पाठी घेऊन मार ना.
आणि आज भरती भरपूर आहे ऍक्च्युली. बीचवर आलो तर जरा काय खाते?
काय हवंय तुला?
क्या क्या है?
चना मसाला.
चाट फ्रूट है, पेरू मसाला, काकड़ी चाट, खाली कांदा टमाटर कैरी,
हा, कांदा टोमॅटो.
आलू थोड़ा.
हा, आलू डाल दो.
चना मसाला सांगितला दीक्षूने.
ठीक आहे बाबा.
हे काय रे हे?
चिंच गोड मिठा रहता ना ये.
चिंच. <clears throat> शाळेतली आठवण झाली. आम्ही शाळा सुटलो की एक एक असं काय ना काहीतरी खात बसायचो टाइमपास.
स्टार फुल. प्राचीला हे आवडतं.
हा, स्टार फुल. हे पेरू आहेत मोठे, भरपूर मोठे आहेत. असे शिर्डीला पण असतात एवढे मोठे.
आणि मेन म्हणजे क्लीन आहे यांचं शॉप.
हा, आणि इथे गोळा पण आहे पुढे. बरीचशी दुकानं आहेत इथे लाईनीत सगळी बघा. सो आपली रेसिपी तयार होते आहे.
Thank you.
थांब एक मिनिट, फोटो काढतोय. सो फायनली आपली रेसिपी तयार झाली आहे, चणा मसाला. कसं आहे? स्पायसी आहे की मस्त आहे? <clears throat> So मी एकदा टेस्ट करतो. काय
मुलं बघ,
तिथे मुलं पोहत आहेत मागे. जाऊन दे, आपण आपली मजा घेऊया खाण्याची.
मूर्ख मूर्ख आहेत त्यांचे आई वडील.
मी जरा टेस्ट करतो. मस्त बनवला एकदम चना मसाला. तुम्ही पण या खायला. आणि मागे बीच एकदम हवा सुटले. ही कैरी आहे की पेरू आहे?
राऊंड मध्ये
ही गोलवाली आहे, ही आंबट असते, ती गोलवाली असते.
हा, ही कैरी आहे. ही मी पहिल्यांदाच बघतोय अशी गोलवाली.
ही तोतापुरी आहे तर.
तोतापुरी लांबी असते ना,
तोतापुरी लांबे.
हा हा, ही कोणती आहे?
ही गोलवाली आहे, ही आंबट असते. खाऊन बघा, दे दो अखिल, आमने दे.
कितने काय कैरी? 30 रुपयाला आहे कैरी. मस्त एकदम. बीचवरची मजा घेऊ शकतात तुम्ही.
चाकू ऐसा रखते हैं.
आणि हे काय आपण रोज रोज खात नाही, तर कधीतरी येतो आपण. सो कधीतरी खातो आम्ही मस्त चटपटीत जरा.
मस्त आहे.
सो तुम्ही पण या कैरी खायला. सो फायनली आम्ही निघालेलो आहे गोराई बीचवरून. मस्त मजा केली आम्ही, तुम्ही बघितली असेलच व्हिडिओमध्ये. हो, भरपूर खाल्ले. हे हवे तुला? कुठले आहेत कुरकुरे?
माय ब्रँड.
सॉलिड मस्ती, हे तिला आवडतात.
दोन पीस आहे ना, घेऊन जाते घरी, आपल्या इथं भेटत नाही.
सो सटर पटर.
मी किटकॅट घेतलंय आणि दीक्षूने कुरकुरे घेतलंय. दाखव कुरकुरे.
तर चला आपण आता परतीच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. अजून फिरण्यासारखं आहे इथे भरपूर, पण ॲक्च्युली पॅगोडाला पण काही काम चालू आहे, त्यामुळे पॅगोडा पण बंद आहे. तर आम्ही आता परत घरच्या वाटेला निघालो आहोत.
आता परत बोटीने.
तर हा आता परत बोटीने, आणि आता तुम्हाला दाखवूच बोटीतला व्हिडिओ परत आपण शूट करूया जातानाचा. परत आपल्याला तिकीट घ्यावं लागणार आहे. जेटी नाही आली आहे. तर आता बोट लागली आहे, आपल्याला या बोटीने जायचं आहे. सो मला उतरावं लागेल. थांब चेतन, थांब.
सो फायनली आपण आपली बाईक पार्किंग केली आहे बोटीत. इथे आपली बाईक आहे ही आणि आता आपण बसायला जातोय आतमध्ये. मुळात आपण बसत नाही कारण आपण तर घरी रोज बसतो, बट आता इथे आलो तर मस्त समुद्राची मजा घेऊया.
मी परत माझी जागा पकडली.
दीक्षूने परत त्याची जागा पकडली आहे. तो समोरचा जो डोंगर आहे त्याच्यावर डिझाईन एक मस्त केलं त्यांनी. आपल्या बोटीचा हॉर्न वाजतोय आता, बहुतेक निघेल. पब्लिक कमी आहे तशी. त्या बहुतेक अर्ध्या अर्ध्या तासाने असतील ना. सो आपली बोट निघाली आहे. इकडे मच्छीमार पण आहे. आपल्याला तिकडे समोर जायचं आहे, ते तिकडे आहे ना त्या साईडला जायचं आहे. सो आपली बोट टर्न मारते. हे प्रॉपर लोखंडाची आहे बोटी. एकदम मस्त सीनरी आहे. सो आता आपण तिकडे समोर जायचं आहे.
हा हार्डली असा 10 मिनिटाचाच रस्ता आहे बोटीने, बट तुम्ही बाईकने किंवा गाडीने गेला तर हे पूर्ण फिरून यावं लागतं आणि तिकडे जावं लागतं. सो त्याला भरपूर वेळ लागतो. सो हे परवडत आपल्याला. सो आता आपण जाऊया तिकडे. मशिनरी बघू शकतात तुम्ही, एकदम स्ट्रॉंग आहे ती भरपूर. आपण आता किनाऱ्याला लागतोय मस्त. सो तुम्हाला कमी वेळ थांबावं लागतं इथे. बघा, अशा बोटी तुम्हाला गेटवे ऑफ इंडियाला पण दिसतील. इथे गर्दी जास्ती आहे बोटीत. आता आपण किनाऱ्याला लागते बोट आपली तिथे. सो आपली आता बाईक इथे उभी आहे. सो आपण बाईक काढू आणि पुढे जाऊ. ते इथे लावणार आहेत ते.
तर अशी आपण बाईकने म्हणजे जेटीने प्रवास केलाय. सो आता आपण चेतन गेल्या पुढे.
सो मित्रांनो, आम्ही गेल्या वेळेला आलेलो तर ही जागा होती इथे. सो पाऊस भरपूर होता आणि चिखल पण होता इथे. खाली दलदल पण असते इथे. इथे बाजूला बघू शकतात तुम्ही, समुद्र असण्याकारणाने दलदल पण असते.
मला वाटतं एवढी झाडं पण नव्हती तेव्हा.
हा, तर दिक्षू उतरली बाईकवरून तर तिचा पाय थोडा म्हणजे तिला घसरला.
खाली शेवाळ होती आणि पाय घसरला आणि मी डायरेक्ट कोसळणार पूर्ण असे गेले होते.
<clears throat> हा, पाय घसरला तर ती पडणारच होती. तिने पटकन बाईकला पकडलं मागे.
फक्त बाईकला पकडलं आणि नंतर चेतनला असं वाटलं की काहीतरी होतंय, त्यामुळे चेतनने पटकन बघितलं पाठी आणि मला त्याने पकडलं आणि
हा, ॲक्च्युली तेव्हा म्हणजे भयानक आम्ही तेव्हा घाबरलेलो दोघं जण, कारण तसंच होतं ते, म्हणजे दलदल होती बाजूला, तर जाम भीती वाटत होती.
आणि नंतर मग सगळे आले.
सो तर तो असा अनुभव होता हा, तो सस्पेन्स होता इथला गोराई बीचचा. सो म्हणून आम्ही जास्ती आज पण ठरवलेलं की जर इथे पाऊस असेल तर अजिबात नाही यायचं, कारण हा सिमेंटचा रस्ता आहे.
मी घाबरत होती
हा सिमेंटचा रस्ता आहे. सो मग
आणि तेव्हा ना असं झालं होतं आणि सगळे मच्छीमार असतात, आम्ही सकाळी यायचो, त्यामुळे सगळ्या काकी वगैरे त्या सगळ्या धावत आलेल्या आणि मग ते पण म्हणत होते की यार नशीब चांगलं म्हणून तू वाचलीस.
हा.
त्यामुळे मग नंतर सगळे म्हणत होते की तुझं नशीब खरंच चांगलं होतं, नाहीतर दलदलीत गेली असतीस तर तू भेटली पण नसतीस म्हणत होते.
<laughs> नाही ॲक्च्युली, आणि मुळात दोघांना पण पोहता येत नाही, तर मग
अरे पोहताचा प्रश्नच नाही. आता इथे पाणी दिसतंय, पण तेव्हा पूर्ण दलदल होती, पूर्ण एकदम असं
प्रश्नच नाही आहे. हो, दलदल होतं. हो, सो जाम भीती, तो असा भीतीदायक प्रसंग होता आमच्यासाठी.
त्यामुळे तिथपासून मला वाटतं मी आता पहिल्यांदा आले ते पण मी येणार नव्हते.
आम्ही आता मुळात येतच नाही, मुळात रिस्क घेतच नाही, पण आज पाऊस नव्हता म्हणून म्हटलं येऊया.
हा, तरी चेतन माझ्या पाठी लागला, चल जाऊया चल जाऊया, त्यामुळे मग आलो आम्ही.
हां, सो फायनली आम्ही जाऊन आलेलो आहे गोराईला. सो
असं झाला माझा पुनर्जन्म.
येस, पुनर्जन्म म्हणू शकतो आपण त्याला.
<laughs> आणि मी असा कधी टॉपिक काढला ना, म्हणजे असं आठवलं ना तरी मग चेतन चिडतो माझ्यावरती आणि बोलतो की प्लीज मी हात जोडतो, तू हा टॉपिक काढू नकोस.
तरी भीती वाटते, मी तरी नको बोलतो टॉपिक काढायला तो. हां,
सो काय नाही,
भले बायको आपली चॅप्टर असली तरी ती आपल्याला हवीशी वाटते, भले दोन शिव्या घातल्या किंवा ती प्रेमाने बोलते तरी. सो मग येस, एकुलता एक नवरा आहे, सो मलाच बोलणार.
तुलाच बोलणार ना. होय तर.
<clears throat> So आपण ही व्हिडिओ ते पॉज करूया. सो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सो आपण असेच नवीन नवीन ब्लॉग टाकत जाऊ. सो भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
पेंटकॉस्ट
Bye bye.
Jetty निघाली बघ, बाय.